श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे डोमेस्टिक व्हायलन्स आणि वैश्विक शांती. डोमेस्टिक व्हायलन्स या प्रकारामध्ये अमेरिका आघाडीवर आहे अशी माहिती कुणीतरी मध्यंतरी दिली. सुरक्षेच्या माध्यमातून निघालेल्या कायद्यांचा गैरफायदा कसा घेतला जाऊ शकतो हेही ऐकायला मिळाले. मुलाला किंवा मुलीला आईवडिलांनी मारायचं नाही असा अमेरिकेत नियम असल्याचं कळलं. तसं कधी घडल्यास मुलगा मुलगी आईवडिलांविरुद्ध केसही करू शकतात. इतकंच काय तर मुलांना मारणाऱ्या आईवडिलांना कायद्याने शिक्षाही होते हे समजल्यानंतर मुलांचं भावनिक असंतुलन होण्याचं प्रमाण म्हणजेच परिणामी डोमेस्टिक व्हायलन्सचं प्रमाण, उदाहरणार्थ पालकांना मारणाऱ्या मुलांचं प्रमाण अमेरिकेतच का जास्त असेल याचं उत्तरही मिळालं. अमेरिकेतले लोक जे जे करतात ते ते भारतीय लोक आपली सदसद विवेकबुद्धी गहाण ठेवून लगेच अनुसरतात. साहजिकच त्यातून काही भरीव घडण्यापेक्षा विपर्यास होताना दिसतोय. हक्कांना कवटाळत आपापल्या सोयीनुसार सर्व गोष्टी करण्याच्या नादात भावनांचा हळूवारपणा आणि जाणीवा हळूहळू नाहीशा होत चालल्याचं प्रकर्षानं जाणवतंय. दिशाहीन आणि आत्मकेंद्रित विचारांची फरफट चाललेली दिसते. या सगळ्यांचं शेवटचं टोक म्हणजे भावना शून्यता. अवास्तव आक्रमक होत आईवडिलांना शारीरिक इजा करणाऱ्या शाळकरी मुलांचं भारतातलं वाढतं प्रमाण लक्षात घेता अमेरिकन लाईफस्टाईलच्या अंधानुकरणाबरोबरच डोमेस्टिक व्हायलन्स बळावत चाललाय ही खेदजनक वस्तुस्थिती आहे. शिक्षणामुळे प्रत्येकाला स्वतंत्र विचार करण्याची क्षमता प्राप्त झाली असली, प्रत्येकाला आपली मतं मांडण्याचा कायद्यानं अधिकार असला, तंत्रज्ञानीय आविष्काराच्या माध्यमातून नवनवीन शोध लावण्यात नव्या पिढीचा हातखंडा जरी असला तरी त्याची आधीच्या पिढीच्या अनुभवाशी सांगड घालता आली तरच आपल्या संस्कारांची जोपासना होईल आणि त्यातूनच काहीतरी भरीव घडेल. अन्यथा बाहेर वैश्विक शांतीच्या गप्पा आणि घरोघरी बोंबाबोंब.